जायकवाडी धरण हे महाराष्ट्र राज्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्याच्या ठिकाणी गोदावरी नदीवरती बांधलेलं धरण आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर एकोणीसशे पासष्ट रोजी तत्कालीन पंतप्रधान कैलासवासी माननीय लालबहादूर शास्त्री यांनी या प्रकल्पाची पायाभरणी केली. दिनांक चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिराजी गांधी यांनी हा प्रकल्प राष्ट्रास अर्पण केला. अनेक उद्दिष्ट असलेला हा प्रकल्प असून या प्रकल्पाच्या पाण्याचा वापर मुख्यतः मराठवाडा विभागात दोन लाख शहात्तर हजार दोनशे नऊ हेक्टर क्षेत्राच्या सिंचनासाठी होतो. तसेच धरणावरती बारा मेगावॅट क्षमतेचा विद्युत प्रकल्प उभारलेला आहे. या धरणाची एकूण साठवण क्षमता एकशे दोन पूर्णांक त्र्याहत्तर टी एम सी आहे. याचबरोबर धरणाची लांबी दहा हजार दोनशे ऐंशी मीटर असून नदीपात्राच्या ठिकाणी सदतीस पूर्णांक त्र्याहत्तर मीटर एवढी उंची आहे. या धरणाला एकूण सत्तावीस दरवाजे आहेत. जायकवाडी प्रकल्पाच्या जलाशयास नाथसागर असेही म्हटलं जातं. जायकवाडी धरण जलाशयात दरवर्षी फ्लेमिंगो पक्षी वास्तवास येतात. पाणथळ जागा मोठ्या प्रमाणात असल्यानं पक्ष्यांच्या विहारासाठी हा परिसर हक्काचं ठिकाण आहे.